माझं नाव साक्षी लक्ष्मीकांत सुरशी पुण्यामधली मी पहिली लाभार्थी आहे जिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सगळ्यात सुरुवातीला पहिला मान मला मिळालेला आहे तर याबद्दल तर मी आनंदी आहेच आणि मला सगळ्यात सुरुवातीला सगळ्यांना धन्यवाद म्हणायचे ते म्हणजे माझे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि पुणे जिल्हा परिषद ज्यांनी ही जे योजना आहे ही चालू ठेवली आणि आम्ही मी मावळ जिल्ह्यामधली मी मावळ तालुक्यामधली आहे मावळ तालुक्यामध्ये जे आमचे माजी आमदार आहेत सुनील अण्णा शेळके यांनी खूप ठिकाणी कॅम्प वगैरे करून ह्या फॉर्मचा वाटप केलेला आहे ज्या फॉर्ममधून आम्ही हे फॉर्म भरलेत आणि हे फॉर्म भरण्यासाठी आम्हाला अंगणवाडी ज्या शेविका आहेत तनुजा मराठे मॅडम यांनी खूप मदत केली हा फॉर्म वगैरे भरण्यासाठी आणि आत्ता आम्ही पुणे जिल्ह्याच्या याच्यामध्ये आहे भवनमध्ये आहे जिथे आमचा आता व्हिडिओ कॉल झाला मुख्यमंत्र्यांशी त्यांच्याशी बोलून मला एवढे त्यांनी मला विचारलं की तुम्ही या तीन हजार रुपयाचा कसा उपयोग करणार तर या तीन हजार रुपयाचा उपयोग मी असा करेल की मी आता एम बी ए पासआउट आहे यावर्षी तर मला या तीन हजार रुपयामध्ये जर्मन लँग्वेज शिकायची आहे मला माझी इच्छा आहे की मी जर्मन लँग्वेज शिकावी ज्याने माझ्या करिअरमध्ये थोडीशी ॲडव्हान्समेंट मिळेल आणि मुख्यमंत्रीजी एकनाथ शिंदे यांनी मला म्हणजे अभिनंदन केलं की माझ्या के या डिसिजनला त्यांनी वाव केली आहे की तुम्ही खरंच आयुष्यात पुढे जा आणि या जे त्यांनी आम्हाला पैसे पाठवलेले हो त्याचा आम्हाला खरंच उपयोग होईल तर मला सगळ्यांना धन्यवाद करायचं आहे पुणे जिल्हा अधिकारी पुणे पूर्ण जे जा, ज्यांनी आम्हाला सपोर्ट केला ही योजना ज्यांनी आमलात आणली त्या सगळ्या लोकांना मला मनापासून धन्यवाद